हे जाणून बसून केल्या जातात गोष्टी बाय मला एक गोष्ट कळली नाही <coughs> तुमच्या घरात जर समजा एक चार उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही बरोबर ना नाही नाही गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण नाही ना मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात काय त्या कबुतरांचं बरं फक्त कबुतरां कबुतर मेली नाही पाहिजेत माणसं मेली चालतात एवढी आज तिथे आज रेल्वे खाली माणसं जात आहेत इतर सगळी खड्ड्यांमध्ये माणसं जात आहेत माणसांपेक्षा कबुतर महत्वाची पण मला माहिती होते की तो पॉलिटिकल सगळा विषय आहे राजकीय विषय आणि त्या राजकीय विषय तशाच प्रकारे तो ना तो लावायचा होता की जेणेकरून आणि त्याच्यात त्यांना लक्षात आलं की ह्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स मिळत नाहीये कारण आम्हाला माहिती आहे की कुठे रिस्पॉन्स द्यायचा एवढं तर आम्हाला कळतं की नाही आणि हे मी आत्ता जे सांगितले हे खरं तर मूळ विषय ज्या मूळ विषयांकडे आपण सगळे दुर्लक्ष करतो आणि नको त्या गोष्टींमध्ये आपण भरकडत जातो